नमस्कार, Be_with Bhagyashri आपल्या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीच मी आली माहेरी, कारण माझ्या भावाच्या मुलीचं लग्न होतं आणि नेमकं त्या जे जे लग्न घर आहे त्याच लग्न घरी <laughs> ॲटोवाल्याने मला उतरून दिलं. इथे व्हॉइस ओव्हर करताना दिसत आहे, कारण इथे मी जेव्हा बोलली तेव्हा मागे घरी प्रचंड आवाज होता, खूप कल्ला ऐकू येत होता, म्हणून म्हटलं चला व्हॉइस ओव्हर करावा. आणि इथून पुढे तुम्हाला ही अमरावतीची भाषा म्हणा किंवा अमरावतीचे सगळे रिच्युअल्स लग्नातले पाहायला मिळतील, कारण लग्न आहे आणि शेवटी अमरावतीची भाषा आहे, हे ओरिजिनल व्हॉइसमध्येच तुम्हाला येईल. तर इथे आज माझ्या मोठे बाबा आणि आईला असं पान टाकणं होतं, त्यांना आमंत्रण देण्यात आलं होतं लग्नासाठी. हेही लग्नाचे रिच्युअल्सच असतात, ते आता नाही आहे, तर म्हणजेच नवरीचे आजी आजोबांचे. आणि आता ह्या ज्या आहेत त्या वरणाचे गाणे म्हणत असतात.
मांडवाच्या दारी गंगाई हारोहारी, अंजूबाई नवारी चुलत्या कारभारी, अंजूबाई नवारी व चुलत्या कारभारी.
त्या त्या दिवशी आल्या नाही म्हणून आज आल्या, तर आज त्यांनी छान गाणे म्हणून आम्हाला हसवलं. ओ चुलत्या, चुलत्या इकडे.
लगन उतरल पाण्याच्या सऱ्यानं. बुवाचं नाव काय बाई?
सौरभ.
हा?
सौरभ.
सौरभ, सौरभ आहे ना?
सौरभ, सौरभ.
सौरभ, सौरभ. लगन उतरल पाण्याच्या सऱ्यानं, लावलं बाई कारंजे सौरभच्या सासऱ्यानं.
तिच्या डोळ्यातून कारंजे सुरू.
60-70 घोडा कुंड पडली कुपाले, आलं सव्वासे लगन सांगा नवरीच्या बापाले.
एवढी पाठांतराची कमालच आहे बा खरंच.
आणि ते चालीत म्हणते ना, असं एकदम मस्त वाटते.
चाली.
तिथं एवढ्या बाया नवल झाल्या, मी जाऊच नको म्हणे. आपल्या इकडचे भजन, मग भाषण खास मला भजन नाही का, आता मी खोटी नाही बोलत. भारुड हे ते केलं आणि किती गोवायला टाकले त्या माणसाने.
भारूड एक किती चांगलं करतात ते.
हा. आता किती दिवस झाले ऐकलंही नाही ना.
कापडी व मांड टाकले गलोगली, गोपाल वर बाप पहिली कन्या उजयेली. आहे की नाही बाई? कापडी व मांड कोण्या शिप्यान शिवला, कोण्या शिप्यान शिवला ग, पैसा माम्यान लावला. लागल लगन अंगाचा झाला काप, अंजूबाई महिन्यावरी पाठीशी वर बाप. लागल लगन अंगाचं झालं पाणी, अंजूबाई नवरी व पाठीशी मामे दोन्ही. लागल लगन तोंडात घाला गुळ, तोंडात घाला गुळ ग, पुसते माम कुळ.
काय म्हणते आत्या, पहिली पाहुणी आली ना, आत्यावर म्हणा ना एखादं गाणं.
हो,
आत्यावर म्हणा आता, खरंच आहे, खरंच आहे पाहुणे.
तेच तर म्हणतो ना मग आता.
आत्यावर म्हणा, आत्यावर.
काय माझ्या पोरीला म्हणतो ना मग.
हा हा.
ननद ग बाई, तुमचा मान तुम्ही घे जा, अंजूबाई नवरी वडाव गोपी आले ये जा. घे बाई भैया.
खरंच आहे, मस्त म्हटलं. नंदीवर पाहिजेच होता ना, पहिल्याच पाहुणे नाही ना सुरुवातीला.
पहिल्या पाहुणे घरी आल्या ना, पण अनायसे आता गावात नाही गेला, हे नाही, आता इकडेच आहे मुक्काम, आता जाणे
नाही आता जाच नाही त्याला आलं आलं म्हटलं, आता इथंच थांबून जा.
किती दिवस थांबू सांगा?
आता म्हणा आता.
अजून 8 दिवस लग्न बाकी आहे.
मग 8 दिवस हे, समोरचे 8 दिवस आहे नाही का?
हा.
15 दिवस.
आता भाषेला म्हणा.
तू लेक दे जोत माया घरी, अशी तर शोभे सुनरे जाऊ माया जेठानीले. भाऊ तू लेक दे जोत माझ्या गाई, माडीवर उभी राय ग धंदा झाला अंजूबाई. म्हणजे तू विचारशील तिले.
तुमच्या
एका गावात गेलं तर.
हा. एका गावात कुठे बाप्पा, तिथं खूपच दूर जाऊन पडली.
नाही, ते तर खूपच दूर झाली. केला अनिता आहे नीचे ना, अनिता आहे ना?
अनिता.
अनितानं इवा इवा केला, मुखात नाही दात, सोन्याचा खलबत्ता सापडी मांडवात. आज एवढ्या हसल्या त्या दिवशी, किती मजा
किती मजा आली असती, खरंच आहे ना.
अनिता, किती मजा आली असती त्या दिवशी. अनिता मायलेकीची गंमत सांगत चाटी दादा रे, हिरव्या साडीची किंमत. मांडवाच्या दारी बंधू माझा पैशावाला, साडी चोळीचा ऐर संग भासा टोपी वा. तिचा भासा आला ना? साडी चोळीचा ऐर संग भासा टोपीवाला.
म्हटलं होतं.
व्हिडिओ पाठवते शॉर्ट्सवाला.
कोणतं म्हणू?
इनीचं.
इनीच. सांगून धाडीन इनी माया रंगेलीले, तुमच्या लेकाच्या बराबर वागो जामा चंबेलीले.
तिच्या सासून पाठवणार आहे मस्त.
आता तुम्हाला म्हणतो नाही, मांडवाच्या दारी इन लागते लाडीले, सांगीन युवायाले ग खिडक्या ठेव जा माडीले.
मस्त म्हणतात काकू, खरंच त्या दिवशी इतकी मजा आली असती.
पण मग अंजूचं मन राहिलं, अंजून नव्हते आले.
हा हा.
नाही, गाणे ऐकायला भेटले तिला तर शांततेने.
आणि ते कसं लहानपणापासून म्हणा तिच्या मला बोलायचं का मिळ म्हणा तिच्या याला गाणे म्हणाले मीच राहीन, मीच राहीन, अशाच म्हणत होत्या ना काकू.
पण एवढ्या दिवसाचं सोसून ठेवलं तर काहीच नाही म्हणून मा मन होतं की जाऊ दे मी.
वेळेवर घडलं.
पण पहा बरं, तुम्ही एकट्याने आल्या त्या दिवशी तर मोबाईलवर गाणे लावा लागले, म्हणजे कोणालाच गाणे येत नाही असे.
येत नाही, कोणीच नाही आपल्या इथं, एकट्या काकूच आहे.
काकूच आहे फक्त म्हणणार आहे.
एकट्या काकूच आहे.
मी किशोर किशोर गेला काय?
बस आता.
आताच गेले ते.
हा, ते गेले.
हळदीच्या दिवशी भेटते तुम्हाला सगळे, सगळे इवे भेटते मग तेव्हा.
म्हणा ना.
मांडवाच्या खानदेशाची नार आली वराड पायाले, मा किशोर दादानं दिला तिले बंगला रायाले. ती सासू आहे तर. खानदेशाची नार करते चाऊ म्याऊ, गोपाल माझा भाऊ रे तिच्या वाटी नको जाऊ.
करा पिंकी चालू.
तेच जेवणं वगैरे झाल्यानंतर यांची खरेदी वगैरे पाहिली, लग्नाच्या ज्या तयाऱ्या होत्या त्या काय झाल्या काय नाही त्या पाहिल्या, ऐकल्या आणि दिवसभर छान गोष्टी केल्या, आराम केला. आणि त्यानंतर गेली मी माझ्या आईकडे. म्हणजे यांचं घर थोडं दूर येते आईच्या घराजवळून. तर त्यानंतर तिथे गेली चहा वगैरे घेऊन. तर तिथे माझ्या भाचीची जी एक्साइटमेंट होती ती पहा.
आत्या, इकडल्या अंगणात माझ्यावाल्या.
अच्छा, माझे बाकडू ये. मी फक्त तुझ्यासाठी लवकर लवकर येतो म्हणून. कच्च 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 कच्च. मी कधीपासून आली माहिती आहे काय? सकाळपासून आली मी, सकाळपासून. तीनही कापू काय? का पहिले दोन भिजू?
नाही, पहिले दोनच पाहू ना, किती होते तर.
बंद कर, बंद. रात्री आम्ही गुलाबजामुन बनवले, कारण जी नवरी आहे तिलाच जेवण करायला इथे सांगायचं होतं, म्हणून रात्रीचेच गुलाबजामुन बनवून घेतले. तर गिफ्टचे पॅकेट पहिले दुधाने आणि म्हणजे जेवढं दूध होतं तेवढं दुधाने, नंतर पाण्याने मी असं छान खूप आसट असं भिजून घेतलं. त्यानंतर 10 मिनटं मुरायला ठेवलं आणि त्यानंतर आम्ही त्याचे गोळे केले आणि नंतर तळून त्यांनी पाक वगैरे करून त्यात टाकले. माझी मदत एवढीच होती की हे भिजून फक्त त्यांना मी गोळे करू लागले, बाकीचे त्यांनी बनवले. आणि त्यानंतरही आता लग्न घर म्हटलं की रात्री 12 वाजेपर्यंतही म्हणा कोणीही झोपत नाही किंवा काही ना काही कामं सुरूच राहतात. की सुद्धा माझ्या बहिणी आल्या होत्या, तर जेवण आटोपल्यानंतर आम्ही बरीच म्हणजे गोष्टी वगैरे करून मजा मस्ती केली, पण ते कॅमेऱ्यात घेता आली नाही, माझं लक्षच राहिलं नाही. आणि त्यानंतरही डान्सच्या प्रॅक्टिस म्हणा किंवा काही सगळ्यांच्या तयाऱ्या त्या सुरू होत्या, तर त्याही आम्ही थोड्याफार पाहिल्या. माझी स्वतःची <laughs> प्रॅक्टिस केली थोडीफार. आणि सगळ्यांच्या म्हणजे रात्री 12, 12:30 वाजेपर्यंत हे कार्यक्रम सगळे सुरू होते. या माझ्या वहिनी आहेत सगळ्या, म्हणजे मुली आहेत, मुलींच्या काकू. यांची डान्सची प्रॅक्टिस सुरू होती. त्यानंतर नवरीची, नवरीच्या बहिणींची, आमची सगळ्यांची डान्सची प्रॅक्टिस, म्हणजे प्रॅक्टिस म्हणा किंवा <laughs> काय म्हणतात त्याला, पुण्याची प्रॅक्टिस म्हणा ती सुरू होती. आता नवरीची पूर्ण प्रॅक्टिस झाली होती, पण आता इथे डान्स करून दाखवताना ती 10 वेळा विसरत होती, त्यामुळे खूप मजा मस्ती चालू होती आमची. आणि थोडेफार रील्स, आता लग्नासाठी जे रील्स बनवतात या मुली ते सुरू होते. अशी रात्रीपर्यंत मस्त मज्जा सुरू होती. तर आता हे लग्न वगैरे सगळ्या ज्या रिच्युअल्स आहेत ते तुम्हाला एन्जॉय करायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.